इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थी व शिक्षकांमध्ये कौशल्य विकसित करावं, त्याचबरोबर स्वतः अपडेट होऊन शाळेत सातत्यानं छोटे मोठे उपक्रम राबवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहावं, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर विभागीय मंडळाचे सचिव डी एस पवार यांनी केलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर विभागीय मंडळ यांच्या वतीनं सातारा, सांगली, कोल्हापूर आदी जिल्ह्यातील सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांची सविचार सभा विषय इत्यादी इयत्ता दहावी व बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेच्या कामकाजावर सूचना व मार्गदर्शनासाठी दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर यांच्या वतीनं कुंभोज, तालुका हातकणंगले येथील रयत गुरुकुल पब्लिक स्कूल सभागृहात शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील मुख्याध्यापकांची व प्राचार्यांची सविचार सभा आयोजित केली होती. या सभेत कोल्हापूर विभागीय मंडळाचे सचिव डी एस पवार यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सहाय्यक सचिव संजय चव्हाण, उपशिक्षणाधिकारी गजानन उकिरडे, वरिष्ठ अधीक्षक दीपक पवार, सुभाष दुधगावकर, मनोज शिंदे, सुधीर हावळ या अधिकारी वर्गाने मार्गदर्शन केलं. दहावी व बारावी विद्यार्थ्यांची विलंब, अतिविलंब, अतिविशेष विलंब शुल्कासह परीक्षा फॉर्म भरवण्याच्या तारखा, गुणपत्र दुरुस्तीसाठी उपाययोजना, सतरा नंबर फॉर्म भरणे, तोंडी परीक्षा संदर्भात इंटरनल, एक्सटर्नल एक्झामिनर यांची माहिती देणे, या परीक्षेचे गुण कसे भरावे, लोककला, चित्रकला, N C C, scout guide, खेळाडूंचे क्रीडा प्रस्ताव आदी विषयांचे अतिरिक्त गुण मिळवण्यासाठी कसे प्रस्ताव करावेत, दिव्यांग विद्यार्थी यांना लिखाणासाठी किती जादा वेळ देणं व शुगर असलेले विद्यार्थी यांना आहारासाठी वेळ या संदर्भात माहिती, पुनर्गुणांचं मूल्यांकन, परीक्षा नियामक, केंद्र संचालक, एक्झामिनर, मॉडरेटर, चीफ मॉडरेटर आदींच्या देयकांची माहिती, परीक्षा प्रवेशपत्र आदी मुद्द्यांची माहिती देण्यात आली.
या सहविचार सभेस मुख्याध्यापक संघाचे इरफान अन्सारी, जितेंद्र म्हैशाळे, मनोज शिंदे, श्रीशैल मठपती, पी डी शिंदे, मुख्याध्यापक खंडेराव जगदाळे, उपमुख्याध्यापक सुधाकर निर्मळे आदींसह हातकणंगले तालुक्यातून एकशे बावन्न मुख्याध्यापक व सहासष्ट प्राचार्य व शिरोळ तालुक्यातील एक्क्याऐंशी मुख्याध्यापक व एकतीस प्राचार्य असे एकूण माध्यमिक शाळांचे दोनशे तेहतीस मुख्याध्यापक व कनिष्ठ महाविद्यालयाचे सत्त्याण्णव प्राचार्य उपस्थित होते. सूत्रसंचालन सागर माने यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.